Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. छत्रपती शाहू जन्मोत्सव निमित्त पालखी सोहळ्याचे आज साताऱ्यात भव्य स्वागत. धर्मवीर संभाजी महाराज यांचे सुपुत्र व सातारा शहराचे संस्थापक छत्रपती शाहू महाराज थोरले यांच्या जन्मोत्सवानिमित्त जन्मभूमी ते कर्मभूमी असा भव्य पालखी सोहळा आयोजित गंगवली ते सातारा करण्यात आला होता. या पालखी सोहळ्याचे स्वागत साताऱ्यातील शिवतीर्थ येथे झाले आहे. या पालखीचे स्वागत येसुबाई फाउंडेशनचे अध्यक्ष छत्रपती थोरले शाहू महाराज, पालखी सोहळ्याचे समन्वयक सुहास राजे शिर्के यांनी आणि समस्त सातारकर शाहूप्रेमी यांनी केले आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, इंदनुपती छत्रपती थोरले शाहू महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज. आज आपण या सातारा भूमीमध्ये या राजधानी साताराचे जनक शंभूपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा जन्मोत्सव आहे. अठरा मे सोळाशे ब्याऐंशीला रायगडजवळील माणगाव तालुक्यातील गांगवली या ठिकाणी शंभूपुत्र शाहू महाराज यांचा जन्म झाला आणि शाहू महाराजांचा इतिहास म्हणजे अखंड हिंदुस्थानावर त्यांनी जो बेचाळीस वर्षांचा राज्यकारभार केलाय तो राज्यकारभार आणि त्यांचा जो इतिहास आहे तो पुढे येण्यासाठी, म्हणजे आपला इतिहास छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज इथपर्यंतच येऊन थांबलेला आहे, परंतु त्यापुढे काय झालं तर या राजधानी साताराचे जनक, ही राजधानी ज्यांनी वसवली, मराठ्यांची राजधानी सातारा असं का म्हणून म्हटलं जातं, तर शंभूपुत्र शाहू महाराज यांचा इतिहास कुठेतरी पुढे यावा यासाठी आम्ही गेले दोन वर्ष झाले शाहू महाराजांचा पालखी सोहळा त्यांचं जन्मगाव गांगवली जे रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आहे तिथून ते राजधानी सातारा म्हणजे जन्मभूमी ते कर्मभूमी असा भव्य दिव्य पालखी सोहळा आयोजित करतो की या दरम्यान शाहू महाराजांचा इतिहास कुठेतरी पुढे यावा, शाहू महाराज आम्हाला जगाला कळायला हवे आणि म्हणूनच याही वर्षी तोच पालखी सोहळा त्याच उत्साहात त्या जल्लोषात साजरा होतोय. आणि या निमित्तानं आम्ही काल गांगवलीला शाहू महाराजांचा जन्मोत्सव पाळणा तसेच व्याख्यान पोवाडे यामार्फत साजरा केला आणि आज आम्ही सकाळी जंगम यांच्या हस्ते आम्ही शाहूंच्या मूर्तीला अभिषेक करून महाड, पोलादपूर, कापडे, मेढा यामार्फत आम्ही या राजधानी साताऱ्यामध्ये आज इथे दाखल झालो आणि आता हीच पालखी पुढे जाऊन समाधी स्थळावर भेट देणार आहे. तरी मी समस्त सातारकरांना आव्हान करेल की राजधानी सातारा म्हणून का म्हटलं जातं किंवा मराठ्यांची राजधानी सातारा असं का म्हटलं जातं याचं जर महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर पुढच्या वर्षी या पालखी सोहळ्यात तुम्ही सातारकरांनी नक्कीच प्रतिसाद द्या. आम्ही आहोत, आपणही नक्कीच या. येताय नवं यावंच लागतंय. जय शाहू महाराज.
निश्चितच आपल्या सर्वांना सातारवासियांना अभिमान आहे. मी परत एकदा या पालखी सोहळ्याचे जे आयोजक आहेत त्या सर्वांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्यांनी त्यांचं पालखीचं स्वागत करण्याची आम्हाला संधी दिली, त्याचबरोबर धऱ्याचाही सत्कार करण्याची शिवतीर्थ पोयनाका या ठिकाणी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी परत एकदा त्यांचा आभार मानतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.